श्री स्वामी समर्थ. भाद्रपद महिन्यात येणारे हरतालिका व्रत हे वर्षा ऋतूत येते. वटसावित्री, मंगळागौर व हरतालिका ही महाराष्ट्रातील स्त्रियांची अतिशय आवडती व्रते आहेत. त्यातीलच एक म्हणजे हरतालिका व्रताचे खास वैशिष्ट्य आहे. या व्रताची देवता भगवान शिव व माता पार्वती आहे. पूर्वजन्मी सती पार्वतीने शंकरालाच वरले होते. तिचा पिता दक्ष प्रजापती याने एकदा यज्ञात शंकराचा अपमान केला. तो सहन न होऊन पार्वती मातेने यज्ञकुंडात स्वतःला जाळून घेतले व नंतर ती हिमालयाची कन्या म्हणून जन्माला आली. पुन्हा उग्र तप करून पुन्हा ती भगवान शंकराची अर्धांगी झाली. अशी ही दृढनिश्चयी व स्वाभिमानी पतिव्रता
पार्वती माता होती. तर आता हरतालिका व्रत हे अगदी 2 दिवसांवरती आलेलं आहे. तर हरतालिका व्रताची पूजा मांडणी कशी करावी याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो एकदा नक्की बघा. यासोबतच हरतालिका व्रताची पूजा मांडणी करावी, कुठल्या मंत्रस्तोत्राचे उच्चार करावे याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत.
सोबतच शिवलिंगावरती कुठले फुले अर्पण करावी, फुले अर्पण करताना कुठले मंत्र म्हणावे, पत्री अर्पण करायची आहे तर त्या पत्री कोणत्या, त्या पत्री अर्पण करताना कुठला मंत्र म्हणावा याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे आपल्याला फुलेसुद्धा शिवलिंगावरती अर्पण करायची असतात, तर फुले अर्पण करताना सुद्धा कुठला मंत्र म्हणावे, कोणते मंत्र म्हणावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
त्याचप्रमाणे मूर्तीमध्ये आपल्याला प्राण आणायचे असतात, तर मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करायची असते. तर मूर्तीमध्ये प्राण आणण्यासाठी आपल्याला
प्राणप्रतिष्ठा मंत्र म्हणायचा असतो, तर तो मंत्र कुठला आहे हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला पूजा साहित्य कोणकोणते लागणार आहे हे आपण बघणार आहोत. तर पूजा साहित्यामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, गुलाल, रांगोळी, गंध, अक्षदा, बुक्का, फुलेही आपण कुठलेही घेऊ शकतो. पांढऱ्या फुलांचा जास्तीत जास्त उपयोग आपण शिवलिंगाच्या पूजेसाठी करायचा आहे. त्याचप्रमाणे पत्री, दुर्वा, अगरबत्ती, कापूर, तूप, त्याचप्रमाणे तुपामध्ये भिजवलेल्या फुलवातीसुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत आणि सुताच्या 2 वातीसुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत. त्या आपण दोन्ही बाजूला 2 समई लावणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला घ्यायच्या आहे. याचप्रमाणे गोडे तेल किंवा मग तुम्ही तिळाचे तेल घेतले तरी देखील चालेल. त्याचप्रमाणे विड्याची पानेसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. कापसाची 2 वस्त्रे आपल्याला घ्यायची आहेत. याचप्रमाणे 2 जानवीसुद्धा आपल्याला घ्यायची आहेत आणि सुपाऱ्या, नारळ, त्याचप्रमाणे 5 प्रकारची फळेसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. ती आपण एक एकच घ्यायची आहे, फक्त 5 वेगवेगळी फळे घ्यायची आहे. यासोबतच बांगड्या, फणी, गळेसरी, पंचामृत हे आपण आपल्या पूजेमध्ये घ्यायचं आहे. आणखीनही इतर साहित्य आपल्याला घ्यायचे आहे. त्यामध्ये आपल्याला
पंचामृत घ्यायचं आहे. तर पंचामृतामध्ये थोडे दूध, थोडे दही, तूप, मध, साखर हे आपल्याला घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे एखाद्या नदीमधील वाळू आपल्याला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला 2 मातीच्या मूर्ती घ्यायच्या असतात, एक सतीची आणि एक पार्वती मातेची. तर ह्या 2 मूर्ती आपल्याला शिवपिंडीसमोर स्थानापन्न करून घ्यायच्या आहेत. यासोबतच देवीची ओटी भरण्यासाठी आपल्याला साहित्य घ्यायचं आहे ते पुढीलप्रमाणे. तांदूळ घ्यायचे आहेत, एक नारळ घ्यायचा आहे, एक फळ घ्यायचं आहे, एक सुपारी घ्यायचं आहे आणि एक आरसा, फणी, 4 हिरव्या बांगड्या किंवा मग 5, 9, 7 या प्रमाणात तुम्ही घेऊ शकता. यासोबतच 5 रुपयांची सुटी नाणेसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. किंवा मग हे सर्व साहित्य आपल्याला जुळवाजुळव करण्यासाठी वेळ मिळत नसेल आपण 11 रुपये दक्षिणासुद्धा देऊ शकतो. सोबतच आपल्याला चौरंग घ्यायचा आहे किंवा त्याऐवजी तुम्ही पाट घेतला तरी देखील चालेल. त्यासोबतच 2 ताम्हणे आपल्याला घ्यायची आहे, एक आपण आचमन करतो त्यासाठी आणि एक शिवपिंड तयार करून घेण्यासाठी, म्हणजे शिवपिंड आपण त्यामध्ये वाळूची तयार करून घेणार आहोत त्यासाठी. यासोबतच एक पाण्याने भरलेला तांब्या घ्यायचा आहे आपल्याला. तर हा तांब्या, हा कलश आपल्याला मोठाच भरून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला पूजेमध्ये मध्ये उठण्याची गरज भासणार नाही. तर एकदाच आपण तांब्या भरून घ्यायचा. यासोबतच पळीसुद्धा घ्यायची आहे, त्यासोबत निरांजनसुद्धा घ्यायची आहे, समई घ्यायच्या आहेत आपल्याला दोन्ही बाजूला आपल्याला 2 समई लावून घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे फुलांची परडी घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला फुले घ्यायचे आहेत. निर्माल्यासाठी परडी वेगळी काढून घ्यायची आहे. अगरबत्तीचं घर, काडीपेटी, त्याचप्रमाणे आपल्याला बसायला आसन किंवा मग तुम्ही भटजींना घरी बोलवत असाल तर त्यांना बसायला आसन, आणि आपण जे स्वतः पूजा करत आहोत तर त्या पूजक स्त्रीने हात पुसण्यासाठी वापरायचं एक कापड, एक वस्त्र आपल्याला आपल्याजवळ ठेवून घ्यायचे आहे. यासोबतच कापूर आरती, फळे, फुलेही आपण विविध प्रकारची घ्यायची आहेत, त्यामध्ये आवर्जून पांढऱ्या फुलांचा वापर करावा. त्यासोबतच पत्रीसाठी एक मोठं टोपलं आपल्याला घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या ज्या पूजेच्या पत्री आहेत त्या खाली पायाजवळ किंवा मग फरशीवरती पडणार नाही. त्यासोबत तबकसुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. तर इत्यादी साहित्य आपल्याला आधीच ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून वेळेवर आपली धावपळ होत नाही किंवा मग पूजेमध्ये बसल्यानंतर आपल्याला मध्येच उठण्याची गरज भासणार नाही. तर त्यासोबतच आपल्याला पत्रीसुद्धा घ्यायची आहे. तर पत्रीमध्ये आपल्याला आवळी, अशोक, कण्हेरी, कदम, ब्राह्मी, धोत्रा, आघाडा आणि मोगरा, त्यासोबतच बेलसुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. तर हे सर्व साहित्य आपण आपल्या पूजेसाठी घ्यायचं आहे. तर सर्वात आधी सकाळी बघा आपण आपली जी देवपूजा आहे ती नित्य नियमाने करून घ्यायची आहे. त्यानंतर उंबरठा पूजन आपण करायचं आहे, तुळशी मातेला जल अर्पण करायचं आहे. कच्चं दूध या दिवशी तुळशी मातेला आवर्जून अर्पण करा. त्यासोबतच
आपल्याला माहिती आहे दिवसभर आपल्याला या दिवशी उपवास करायचा आहे. बऱ्याच जण फक्त पाणी पिऊन हा उपवास करत असतात, कुठलेही उपवासाचे पदार्थ किंवा फळं खात नाहीत किंवा मग बरेच जण ज्यांना झेपत नाही, हा उपवास करायला जमत नाही तर फळं किंवा दूधसुद्धा पित असतात. तर आपल्याला जसं शक्य होईल, आपल्या तब्येतीला जसं झेपेल तसं आपण हा उपवास करायचा आहे. आणि आपल्याकडे जशी प्रथा असेल, पूजा मांडणी असेल त्याप्रमाणेच आपण पूजा मांडणी जी आहे ती करायची आहे. तर सर्वात आधी आपण देवपूजा करून घ्यायचा आहे. त्यानंतर एक विडा, एक सुपारी आपण दक्षिणा ठेवून आपल्या देवांजवळ ठेवायची आहे. आपल्या देवांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर जे आपण गुरुजी बोलावले असतील तर त्यांना आपल्याला नमस्कार करायचा आहे. आपल्या घरात मोठे वडीलधारी व्यक्ती असतील त्यांना नमस्कार करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्या हरतालिका पूजेला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला माहिती आहे पूजेला सुरुवात करण्याआधी आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, दिव्याची पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे, आचमन करायचं आहे. तर आचमन करताना आपल्याला 3 वेळा नावं घ्यायची आहेत. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः. आणि तिन्ही वेळा नाव घेऊन आपल्याला पाणी जे आहे ते पिऊन घ्यायचे आहे. आणि चौथ्या वेळेस आपल्याला ओम गोविंदाय नमः म्हणून पाणी जे आहे ते पळीने हातावरती घेऊन एका तामणामध्ये सोडून द्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला आचमन करायचे आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा, आपल्या उजव्या हातावरती एका पळीने पाणी घ्यायचे, हळदी, कुंकू, अक्षदा आणि एक फूलसुद्धा त्याच्यामध्ये घ्यायचे. आणि संकल्प करताना देवाला आपल्याला प्रार्थना करायची आहे, मी जी हरतालिका मातेची पूजा करणार आहे तर ती साध्या भोळ्या मनाने करत आहे, तर ती निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आपलं गोत्र, आपलं नाव आणि आपण पूजा कशासाठी करतोय तर हे सर्व म्हणून आपण प्रार्थना करायची आहे आणि आपण संकल्प करायचा आहे. आणि संकल्प करून झाल्यानंतर आपल्या हातातील जे पाणी आहे ते आपण ताम्हणामध्ये सोडून द्यायचे आहे. आता संकल्प करून झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवतांना नमस्कार करायचा आहे. दोन्ही हात जोडून घ्यायचे आहेत. श्रीमन्महागणाधिपते नमः, इष्टदेवताभ्य नमः, कुलदेवताभ्य नमः, ग्रामदेवताभ्य नमः, स्थानदेवताभ्य नमः, वास्तुदेवताभ्य नमः, मातृपितृभ्य नमः, श्रीलक्ष्मीनारायणाभ्य नमः, सर्वभ्यो ब्राह्मणाभ्यो नमो नमः, निर्विघ्नमस्तु असे म्हणून आपल्याला प्रार्थना करायची आहे. नंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. सर्वप्रथम आपण एका तामणामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती घेऊन किंवा मग गणपती बाप्पांस्वरूप सुपारी घ्यायची आहे आणि त्यावरती प्रथम शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने आपल्याला स्नान घालून घ्यायचे आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्वच्छ वस्त्राने पुसून घ्यायचे. त्यानंतर गणपती बाप्पांना गंध, फूल, अक्षदा, हळदी, कुंकू हे अर्पण करायचं आहे. एक फूल अर्पण करायचं आहे.
आणि एखाद्या चौरंगावर छोट्या किंवा मग एका लाल किंवा पिवळ्यासुद्धा आसनावरती तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती स्थापन करून घेऊ शकता. आणि त्याआधी आसनावर जर आपण मूर्ती स्थापन करत असू तर आपल्याला थोडे तांदूळ टाकून घ्यायचे आहे आणि तांदळावरती हळदी कुंकू
घ्यायचे आणि त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करून घ्यायची.
यानंतर आपल्याला घंटापूजन करून घ्यायचे आहे, आसन शुद्धी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हरतालिका मातेचे ध्यान करायचे आहे. ध्यान करून झाल्यानंतर आपल्याला पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर आपण जी शिवलिंग तयार केलेली आहे, वाळूची शिवलिंग आपण तयार करणार आहोत, तर त्याचे आपल्याला
प्राणप्रतिष्ठा करायची आहे. जी वाळूची शिवलिंग आपण तयार करणार आहोत त्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे.
प्रथम शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने. तर आपल्याला अभिषेक करत असताना फुलाच्या सहाय्याने अगदी थोडा थोडा पाणी शिंपडून अभिषेक करायचा आहे, कारण आपण जी वाळूची शिवलिंग तयार
करणार आहोत तर वाळूची असल्यामुळे त्यावरती आपल्याला फक्त फुलाच्या सहाय्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना आपण शिवमहिम्न श्लोक म्हणू शकतो किंवा मग ओम नमः शिवाय किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम असे म्हटले तरी देखील चालेल. तर आपण पाण्याने, पंचामृताने आणि त्यानंतर परत एकदा शुद्ध जलाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला प्राणप्रतिष्ठा करायची आहे. तर त्यासाठी आपण मूर्तीला हात लावायचा आहे आणि मूर्तीला हात लावून आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, कारण आपल्याला जी मूर्ती आहे ती प्राणप्रतिष्ठित करायची आहे. तर त्यासाठी आपल्याला मंत्र म्हणायचा आहे, अस्से प्राणा प्रतिष्ठन्तु अस्से प्राणा क्षरन्तु च अस्से देवत्म मर्चार्ये मा मिद हेतु चकंचन. या मंत्राने आपल्याला मूर्ती जी आहे ती प्राणप्रतिष्ठित करायची आहे. त्यानंतर आपली पूजा जी आहे ती आपण करायची आहे. आपल्याला कापसाची वस्त्र, शंकराला जानवे, गंध, अक्षता, हळदी कुंकू आणि त्यासोबतच गळेसरी, ताडपत्र, काजळ, सिंदूर आणि आपण जी आभूषणे घेतलेली आहेत तर दागिन्यांमध्ये जे काही असेल आपण घेतलेले तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. यासोबतच बुका, अष्टगंधसुद्धा आपल्याला अर्पण करायचं आहे आणि यासोबत आपल्याला पांढरी फुले किंवा विविध प्रकारची जर फुले आपल्याकडे असतील तर ते सुद्धा आपण अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला पत्री अर्पण करायची आहे. तर पत्री अर्पण करत असताना तर पत्री आपल्याला कोणत्या अर्पण करायच्या हे आपण व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलेले आहे. तर आता पत्री अर्पण करत असताना आपल्याला मंत्र कोणते म्हणायचे आहे हे आपण बघणार आहोत.
अशोकाय नमः अशोकपत्र समर्पयामि, जगज्जत्राय नमः धात्रीपत्र समर्पयामि म्हणजे आवळ्याचे पान आणि अशोकाचे पान. महेश्वराय नमः दुर्वांकुर समर्पयामि दुर्वा. कपर्दिने नमः करवीर पत्र समर्पयामि कण्हेरीचे पान. कपालधारिणे नमः कंदमपत्र समर्पयामि कंदमाचे पान. पर्वते नमः ब्राह्मीपत्र समर्पयामि ब्राह्मीचे पान. दुर्जटाय नमः धोत्रपत्रा समर्पयामि धोत्र्याचे पान.
त्रिपुरांतकाय नमः अपमार्गापत्र समर्पयामी. आघाड्याचे पान. सर्वेश्वराय नमः नानाविध पत्राणि समर्पयामी. अनेक प्रकारची पत्रे व्हावी. आपल्याकडे जर विविध पत्रे असतील तर ते सुद्धा आपण अर्पण करू शकतो. तर यानंतर आता आपल्याला पुष्प अर्पण करायची आहे. तर आपल्याला जर ही पुष्प नाही मिळाली तर आपण फक्त पांढरी फुलेसुद्धा अर्पण करू शकतो किंवा मग गोकर्णाची फुलं असतात तर त्यामध्ये बघा पांढरे पण असतात आणि निळे फुलं पण असतात, तर तीसुद्धा आपण शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. तर पुढीलप्रमाणे आपल्याला फुले जी आहे ती अर्पण करायची आहे. चतुर्वर्ग प्रदाये नमः चंपकपुष्पं स म्हणजे चाफा, बुद्धिप्रदाये नमः केतकी पुष्पं स केवडा, कौर्माये नमः करवीरपुष्पं म्हणजे कणेर, कुर्माय नमः बकुलपुष्पं स बकुल, धनदाये नमः धतुरपुष्पं स म्हणजे धोत्र्याचे फूल, शांभवे नमः शतपत्रपुष्पं स म्हणजे सूर्यफूल, चामुंडाये नमः पद्मस म्हणजे कमळ, जगद्दात्रे नमः जंपाकुसुम स म्हणजे जास्वंद, महेश्वराय नमः मल्लिका पुष्पं स म्हणजे मोगरा, मेरुमंदारवासिने नमः अशोकपुष्पं स म्हणजे अशोकाचं पुष्प आपल्याला अर्पण करायचं आहे. त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्र च त्रयाधुमं त्रिजन्म पाप संहारमेक बिल्व शिवार्पणम. शाखे बिल्वपत्रेष्व आच्छिद्रे कोमले शुभम तव पूजा करिष्यामि अर्पयामि सदाशिव श्री उमा महेश्वराभ्य नमः बिल्वपत्राणि समर्पयामि. असे म्हणून दोन बेलाची पाने आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. यानंतर एका हाताने घंटानाद करायचा, एका हाताने अगरबत्ती ओवाळायची. त्यानंतर आरती, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि घंटानाद करत आपल्याला निरांजन ओवाळून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला प्रसाद अर्पण करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला केळी आणि दुधाचा प्रसाद हा आपण दाखवू शकतो किंवा मग साखरेचा दाखवला तरी देखील चालेल. अशा प्रकारचे आपल्याला पूजेच्या वेळी पत्री आणि फुलं जे आहे ते अर्पण करायचे आहे आणि अर्पण करत असताना आपण हे मंत्र पठण करायचे आहे आणि त्यानंतर हरतालिका व्रताची जी कथा आहे तर ती आपण श्रवण करायची आहे किंवा पठण करायची आहे. आणि दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. या दिवशी तुम्ही केळी खाऊ शकता, कुठलेही फळेसुद्धा खाऊ शकता, सोबतच दूधसुद्धा आपण घेऊ शकतो किंवा संपूर्ण दिवस काहीही न खातासुद्धा आपण हा उपवास करू शकतो. पण आपल्याला जर झेपत नसेल, आपल्याकडून असा कडकडीत उपवास होत नसेल तर आपण फळे खाल्ली तरी देखील चालेल. तर अशा प्रकारची साधी सोपी पूजा आपण हरतालिकेला करायची आहे. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हरतालिकेला अशीच पूजा नक्की करा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री शिवाय नमस्तुभ्यम.